जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आदर्श गाव गावडेवाडीच्या मुलांनी आज दिनांक 8 मार्च 2025 रोजी आठवडे बाजार व खाऊ गल्लीचे आयोजन केले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मुलांनी वेगवेगळे पदार्थ बनवून आणले. काही मुलांनी पालेभाज्या, तरकारी तसेच फळे आणून त्याची विक्री केली. मुलांना व्यवसायाचे ज्ञान प्राप्त व्हावे व मुलांनी व्यवहार पारदर्शक करावे म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती शाळेच्या मुख्याध्यापिका शशिकला चिखले यांनी दिली. 1 लाखाहून अधिक उलाढाल झाली. पालकांनी व ग्रामस्थांनी मुलांकडून खाद्यपदार्थ, तरकारी, फळे यांची खरेदी करून आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी गोविंद जाधव, सीईओ, मंचर नगरपंचायत, जीवन कोकणे, गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती आंबेगाव यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर गावडेवाडी गावचे विद्यमान सरपंच विजय गावडे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक मच्छिंद्र गावडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष गावडे, हिरकणी विद्यालय उपाध्यक्ष किरण गावडे, ग्रामपंचायत सदस्य एकनाथ गावडे, माजी सरपंच आशाताई तळेकर, माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष गावडे, हिरकणी विद्यालय गावडेवाडी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पत्रकार मनोज तळेकर, पत्रकार मिलिंद टेमकर, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी सुधीर हिंगे.
शाळा गावडेवाडी या शाळेने आजला बाल आनंद मेळाव्याचं जे आयोजन केलेलं आहे, या बाल आनंद मेळाव्यामध्ये खाऊ गल्लीचं सुद्धा अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. आंबेगाव तालुक्यातील ही एक आदर्श शाळा, विविध उपक्रम सातत्याने राबवणारी शाळा म्हणून या शाळेचं नाव लौकिक आहे. आजला या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष बाल आनंद मेळाव्याचा जो सोहळा आहे तो अतिशय अविस्मरणीय अशा स्वरूपाचा पाहायला मिळाला. येथील सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, त्याबरोबरच आमचे सर्व गावडेवाडी शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ यांनी अतिशय तयारीनिशी हा कार्यक्रम संपन्न केला. या गावचे सरपंच, त्याबरोबरच शालेय व्यवस्थापन समितीने या कार्यक्रमासाठी मोठं योगदान दिलं आणि त्यामुळं हे उपक्रम अशा पद्धतीने यशस्वी होणार आहे. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या संस्कारासाठी आणि आर्थिक व्यवहारामधल्या ज्ञानासाठी हा एक चांगला अनुभव या निमित्ताने मुलांना मिळणार आहे. याच्यासाठी गावाने केलेले प्रयत्न अतिशय उल्लेखनीय आहेत, अभिनंदनीय आहेत. या उपक्रमाबद्दल सर्व पालकांचं, विद्यार्थ्यांचं, शाळेचं, ग्रामस्थांचं, सरपंच आणि त्यांच्या कार्यकारी मंडळाचं, त्याबरोबर शालेय व्यवस्थापन समितीचं, सर्वांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक.
या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Lithoron, Komori Lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.